जय गुरु रामकृष्ण हरी. मी सर्वधर्मीय राष्ट्रीय प्रबोधनकार तुकारामदास घोडे महाराज. मी सर्वांना विनंती करतो आहे की आपण पहा, ज्या भगवंताची पूजा आपण दहा दिवस ढोल ताशा भजन कीर्तनाने करतो, आनंदाने दहा दिवस आपण साजरे करतो आणि शेवटला टाईम अशा पद्धतीने जर आपल्याला पाहायला मिळते तर आपलं शिरवणाऱ्या मंडळींचंसुद्धा अंतःकरण जळलं पाहिजे की आपण काय करतो आहे. म्हणून यातून सुधारणा करा. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, दगडाचा देव त्याला वडराचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, लाडवाचा देव त्याला बोक्याचं भेव. देव अशानं भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. भाव तिथं देव ही संतांची वाणी, आचरणा वाचूनी पाहिला का कोणी, शब्दाला बोला नाही शांती नाही मनी, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. आणि म्हणून अशा या पद्धतीमध्ये आपण या पद्धतीने गणपती विसर्जन करतो आहे. तुम्ही आपणच स्वतःच्या आपल्या डोळ्यानं पहा आणि यातून काही सुधारणा करता येते काय ते करण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या सर्वाच्या मंडळाच्या वतीनं आपल्याच मंडळामध्ये आपल्याच त्या ठिकाणी कुठेतरी कुंड निर्माण करून तिथे शिरवण्याचा प्रयत्न करा, छोटी मूर्ती म्हणून. म्हणजेच यांना पहा, यांनी किती सुंदर प्रमाणामध्ये मूर्ती विसर्जित केलेली आहे. यांना खरोखरच शाबासकी देण्यासारखं आहे. अशा पद्धतीने जरी केलं तरी भगवंताची विटंबना होणार नाही. जय गुरु.